काय माहिती सूरज कुठे गेला काय माहीत. आता मा नाताचं बारसं आहे आणि कुठे गेला कुठं नाही. त्याला म्हणत होती थोडं डेकोरेशनचं सामान गिमान आण म्हणून, काय माहीत कुठे गेला पोरगा तर. नाही बाई काकू, अजून तयारी नाही केली का हो तुम्ही ना काही? बारसं आहे ना आज तुमच्या घरी आणि काही तयारी नाही दिसली, काही धामधूम नाही दिसू राहिली बारशाची. हो ना व, संध्याकाळी आहे ना बारसं, आता करतो ना तयार आहे. आता हा सूरज कुठे गेला काय माहीत. मी ना त्याला सांगितलं होतं बा डेकोरेशनचं सामान आणशील म्हणून थोडंसं, काय माहीत कुठे गेला पोरगा तर. सूरज भाऊजी का? सूरज भाऊजी मला दिसले बा रस्त्याने जाताना. म्हटलं कुठं चालले बापा, तर म्हणे सामान आणायला चाललं म्हणे मार्केटमध्ये डेकोरेशनचं. चल माय बाई, गेला वाटते डेकोरेशनचं सामान आणायला. लवकर लवकर आटपा लागेल ना बाई, टाईम बातच निघून जाते, बातच टाईम होते. काऊन शांता काकू, तुम्ही तर चिवडा लड्डूच देणार होते ना, मग अचानकमध्ये जेवणाचा कार्यक्रम कसा काय केला तर? हो वा, मी चिवडा लड्डूच देणार होती. मी म्हटलं पाकिटामध्ये चिवडा भरतो आणि लड्डू देऊन देतो म्हटलं. एकटी बाईक काय काय करणार म्हटलं बापा, माझ्यानं होते नाही होत, म्हणून मी ना जेवणाचा कार्यक्रम ठेवलाच नव्हता. पण तुझे काकाजी कायचे ऐकतात ते, ते म्हणे नाही म्हणे आपल्या नाताचं बारसं आहे म्हणे, अहं म्हणे ते चिवडा लड्डू नको देऊ म्हणे, जेवण ठेव म्हणे पुऱ्या गावाले म्हणे, म्हणून माय जेवणाचा कार्यक्रम ठेवला म्हणे टायमावर. हो का शांता काकू, मी काय म्हणतो होती मग स्वयंपाकाला बोलवलं का बायाले? नाही नाही वा, स्वयंपाकाचं काही नाही आहे. स्वयंपाकाले बाया सांगितल्या, म्हटलं बाप्पा होत नाही म्हटलं, बाया येतात नाही येत बाप्पा, जीव काळेपणा करतात म्हटलं बाया स्वयंपाकाले. तर म्हणून बाई मी ना बाया सांगितल्या बाई, आचारी सांगितले आणि स्वयंपाक बनवून घेतला. आचारी येणार आहे स्वयंपाक करायला, काही कोणाला करायची गरज नाही न, तू मला मदत करू लाग म्हटलं थोडीशी घरामध्ये. हो ना वा, मग मी त्याच्यासाठी तर आली. मी काय म्हणून राहिली, उर्मिला नाही आली का? आत्या पाहिजे होती ना माझ्या बारशाले, उर्मिला नाही आली का? हो वा, उर्मिला बस निघाली म्हणे घरून, म्हणे गाडीत नाही जाऊ म्हणे, बस आता पोचतच असेल ते. हां हो का? ते पाय माय तुझ्या मागं कमला, तुझ्या मागं पाय उर्मिला आली. नाव घेतलं उर्मिलाचं आणि उर्मिलाच आली. ऐ माय बी उर्मिला आली का हो तू? माय तुला शंभर वर्ष आयुष्य आहे बाई ना, आताच तुझे नाव घेतलं आणि तूच आली. हो का वहिनी? हो ना, आताच तर मी ना काकूजवळ म्हटलं, मी म्हटलं उर्मिला नाही आली. मी म्हटलं नाव ठेवायचा पहिला मान नात्याचा असते, तर आत्या आलीच नाही म्हटलं बाळाची, तर तूच आली. हो ना, मी पहिलेच येणार होती पण माय येणंच नाही झालं. का ना जवाई कुठे आहे? जवाई नाही दिसू राहिले. आई आम्हाला रस्त्याने ना सूरज दिसला, तर आम्ही अंगणातच होतो तर सूरज दिसला आम्हाला. तर मग म्हणे बापू आले का म्हणे तुम्ही, तर बाईला जाऊ द्या म्हणे घरी, तुम्ही चला म्हणे माझ्यासोबत मार्केटमध्ये, थोडं डेकोरेशनचं सामान आणायचं आहे म्हणे, तर चला. तर ते म्हणे ठीक आहे म्हणे, तर ते चालले गेले सूरजसोबत आणि मी अंदर आली. हो का, बरं झालं बाई ना तू आली. ऐ माय बाई, सानवी बी आली का? ओ बाई ये कशी आहे मा, ओळखलं का तुला मला? मी आजी आजी. हां ये तुला दादाला भेटवतो, ये ये माझोळे, ये बाई ये. सानवी जा आजीजवळ, आजीजवळ जा. ये बाई ये माजोळी, ओळखलं नाही का? हा आजीला ओळखलं तुला, आजीला ओळखलं? ये सानवी ये ये. <laughs> ओळखू नाही राहिली, भिऊ राहिली, तू दिसत नाही ना आई म्हणून तुला ओळखू नाही राहिली. सानवी बेटा जाय ना, आजी आहे आपली, आजी आहे ना, जाय ना आजीजवळ. ये बस सानवी, सानवी ये मा ये ये. हां आली आपल्या आजीजवळ, आली ना माझं, आली ना. चल चल तुला दादा दाखवू का? हा छोटासा बाबू दाखवू तुले, बाबू चल चल माझ्यासोबत चल. पाय ना कशी पाहू राहिली मोठं मोठं, झोप आली वाटते इले, हिच्या डोळ्यात झोप दिसू राहिली मला. हो आई तिचा झोपीचा टाईम झाला आता. हां बरं बा, तिला झोपून दे बरं, झोपून दे तिला. हो आई दे माझ्यावर, मी झोपून देतो तिला. का हो सविता, मी काय म्हणून राहिली बाई? बोला ना ताई, काय म्हणून राहिला?
का हो, हंगामापूरले का मी एकटीच जाऊ का बहिणा? माझ्या बहिणीचं पोराचं बारसं आहे तर एकटीच जाऊ का मी? एकट्या काय जाता माय बाई, दादासोबत जा ना. आई माय बाई, तुझ्या जेठान कुठे सुट्टी घेतली माय बाई? हां हां, त्याईनं सुट्टी गिट्टी काही नाही घेतली, ते तर ड्युटीवर गेले, सकाळीच गेले ड्युटीवर. आता बहिणा मी कोणासंग जाऊ हो? मी काय एकटीच जाऊ का आता? ताई मी काय म्हणतो, हंगामापूरला चालले ना तर कविताचं माहेर आहे हंगामापूर, तिथं तिची भेटगीट घेऊन जाईन तिच्या आईगीसोबत आणि दोघी जणी जा आणि येऊन जा. ऐ माय बाई हो, पण पहिले विचार लागेल ना माय आत्याले, न्याच्या पहिले आत्याला नाही विचारायला लागेल का कविताला नेऊ का नाही नेऊ तर? काय विचार लागते माय बाई, चालल्या जा ना. नाही हो माय, विचारा तर लागेनच ना, नाही तर म्हणतीन मनानच करतात नशाच करतात आणि मनाच्या मालिका आहे नसन तसं तुला तर माहीत आहे बाई ना, एक बार टेप रेकॉर्डर चालू झालं की बंद व्हायचं नावच नाही घेत. हो हो बाई, आत्याला विचारा माय, आत्याला विचारूनच घेऊन जा कविताले. मी काय म्हणतो, कविता येते तू बी चाल ना मग, तू काय थांबतं घरी, जाऊ मस्त तिघी जणी घुमणं फिरणं होऊन जाते आपल्याला आणि चाललं येऊ संध्याकाळी. पण आत्या जाऊ देईन का आपल्या तिघी तिघीले? विचारून तर पाहू, विचारायला काय हरच आहे. बरं बाई ना, तुम्ही विचार जा, मी तुमच्या मागं मागं उभी राहीन, मी काही म्हणेन नाही, तुम्हीच म्हणजा. हां लय भीत तू, हां मीच विचारतो. हां बरं चला मग आत्याला विचारू, आत्या बसेलच आहेत हॉलमध्ये, चला विचारून घेऊ. हो हो चाल चाल. आता तरी देवा मला पावशीन का, सुख ज्याला म्हणता ते धावशीन का, आता तरी देवा मला पावशीन का, सुख ज्याला म्हणता ते धावशील का. सविता ये ना, ये ना इकडे ये ना, आत्याचं मूड चांगलं दिसू राहिलं मला आता, चल बोलू आपण आत्यासोबत, आत्याचं मूड चांगलं दिसू राहिलं. हो माय बाई, कधी चांगलं राहते आणि कधी खराब होऊन जाईल मूड काही सांगता येत नाही आत्याचं. तुम्हीच विचारा माय, मी मांग मांग उभी राहतो, होले होलावीन मी, तुम्ही विचारा आत्याले. काय माय बाई, काय एवढं विचारत नाही का, एवढी भेटा का लगे आत्याले? नाही बाप्पा मला भेऊ लागते, तुम्ही विचारा, विचारा ना तुम्ही, मी होले हो लावतो तुमच्या मागं मागं, तुम्ही विचारा तर खरी. बरं थांब. काय झालं हो माय, काय खुसूर खुसूर करू राहिल्या दोघी, काय काम आहे तुम्हाला माझ्यासोबत? आता मी मी काय म्हणत होती, काय मी मी अडकू राहिली बोलायला, बोल ना, काय म्हणून राहिली तर स्पष्ट बोल ना. आता मी म्हणून राहिली होती, माझ्या बहिणीच्या पोराचं बारसं आहे ना आता, तिला पोरगं झालं ना आपल्या प्रियंकाले, हंगामा फुरले राहते माझी मावस बहीण, तिला पोरगं झालं ना तर ती तिच्या पोराचं बारसं आहे आज संध्याकाळी, तर म्या म्हटलं की मी जातो म्हटलं बारशाले. जीवन घेऊन चालला का तुले मग बारशाले? नाही आता जीवनजी तर ड्युटीवर गेले, त्याईनं सुट्टी नाही घेतली, ते म्हणे माय येणं नाही होणार म्हणे, सुट्टी नाही भेटीन म्हणे, तर ते ड्युटीवर गेलेले आहे, ते नाही येणार. बरं मी येऊ का मग त्यासोबत? काय नाही नाही नाही, तुम्ही काय येता, ऊन आहे ना खूप, एवढ्या उन्हात कुठे येता उन्हात आणायचं. तुम्ही नाही, मी म्हणत होती की मी सविता आणि कविता आम्ही चाललं जातो, कविताचं माहेर बी आहे ते, कविताच्या भेटी बी होऊन जातील, हंगामापूरला आम्ही तिघी जणी जातो, संध्याकाळपर्यंत येऊन जाऊ म्हटलं वापस. मग तू आणि सविता चालली जाय ना, कविताला काय नाही तर कोणी ना कोणी पाहिजे नाही का घरी एक जण? मी काय एकटी राहू का, मी कामं करू का घरातले, काही लागलं कोणाला काही तर कोणी पाहिजे नाही का एक सून घरी? तुम्ही दोघी जणी जा, कविताला राहू द्या घरी. मी काय म्हणतो ती आता मी राहतो ना घरी, कविताला पाठवून द्या, तिचं माहेर आहे ना, तिच्या भेटागोटी होऊन जातील. आताच तर आली भेटून मायबापाले, का आतापर्यंत भेटी झाल्याच नाही. काही नाही, कविताला राहू द्या घरी, तुम्ही दोघी जण जा.
बरं आता जातो मग आम्ही दोघी जणी. चल सविता, तयारी करू जायची. मी काय म्हणून राहिली, मला एक कप चहा पाठव कविताच्या हातानं. कविताला म्हणा एक कप चहा बनव म्हणा माझ्यासाठी, चांगला बनवशील म्हणा, चांगला अद्रक गिद्रक टाकून मस्त आणि जास्त दूध टाकून चहा बनवशील म्हणा. आता तुम्हाला तर दुधाच्या चहाने ॲसिडिटी होते ना? हा होते मला ॲसिडिटी, घेतली मी ना ॲसिडिटीची गोळी. जाय तिला सांग की म्हणा आत्याला म्हणा चहा बनव म्हणा चांगला, माझं डोकं दुखू राहिलं लय. हो आत्या, तुमचं उन्हाच्यानंच डोकं दुखू राहिलं म्हणून म्हटलं तुम्हाला तुम्ही नका येऊ म्हणून, नाही तर तुम्हाला वाटेन की मला न्यायचं नाही आहे आपल्या सुप्रियाले म्हणून अशी नाटकं करू राहिली. तुमचं डोकं गिकं दुखू राहिलं ना, ऊन लय आहे म्हणून तुम्हाला नाही नेऊ राहिली. हो वा माहीत आहे मला, सर माहीत आहे. जाय सविताला घेऊन जाय. पाय बाई कशी आहे बुढी, कविताला जाऊ दिलं असतं काय झालं असतं, भेट बी झाली असती तिच्या आईबाबासोबत. अशीच आहे आत्या, माहीत आहे मला स्वभाव डागेलासारखं करत राहते. चुप बसो माय बाई, ऐकून घेईन ना. मग कसंही जाऊ देऊ राहिली आपल्या दोघीला तरी जाऊ देऊ राहिली, नाही तर मग आपल्या दोघीला जाऊ नाही देईन ना. जाऊ दे राहू दे. हां बरं आत्या, कविताला चहा पाठवायला लावतो मी तुमच्यासाठी बनवून. हां त्या कविताला तर हर एक गोष्ट सांगा लागते बापा, हर एक गोष्ट सांगा लागते. आई टाकू का मग बाबूले पाण्यात नाही? हो ना टाक ना बाई टाक, पहिला मान आत्याचाच असते, टाक पाण्यात नाही बाबूले. नाही हो बाई थांब उर्मिला थांब, हिची मावस बहीण येणार आहे ना, सुप्रिया येणार आहे ना. सुप्रिया आली का नाही प्रियंका अजून?
काय जुने आई म्हणे की बस आता रस्त्यामध्येच आहो म्हणे, येतच असतील.
थांबा बाय पाच मिनिट वाट पाहू, हिच्या बहिणीची लय दुरून येणार आहे व, पाच मिनिट वाट पाहू.
सुप्रिया तेच ना आपल्या कविताची जेठानी आहे ते?
हा हो आपल्या कविताची जेठानी, आपल्या प्रियंकाची मावस बहीण आहे ना ते.
आई माय बाई, हो का, मला तर माहीतच नाही.
आली होती ना माय आमच्या घरी तर आली होती, माहित नाही का तुला? मी ना साडी गिडी घेतली होती तिले, आले होते ना दोघं नवरा बायको आले होते.
मग कविता बी येत आहे का तिच्यासोबत?
काय माहित बाई ना कविता येत आहे का पाहुण्यासोबत येत आहे ते.
आई माय बाई, बरी आठवण आली. काऊन त्याला बाई नाही बोलवलं का तुला कविताच्या आईले?
नाही हो माय, गेली होती मी तिच्या घरी गेली होती ना, पण ते सरेच्या सरे लग्नाला जायला आहे अकोल्याले.
आई माय बाई, लग्नाला गेले का अकोल्याले?
हो ना बाई ना.
आई माय बाई, काही गेली हो कलाबाई, तुम्हाला सांगितलं नाही, आताच तर भेटली माय मला काल.
अव आज सकाळीच गेले ते, म्हणे जवळचंच लग्न आहे म्हणे नातेवाईकामध्ये, तर सकाळीच गेले.
हम्म.
ते पहा त्या आली सुप्रियाबाई आली.
आई माय बाई आली का सुप्रिया? ये ये ये. हो आली आत्या. काहून एवढा उशीर लावला वा? निघालो होतो आम्ही टायमावरच निघालो होतो, पण उशीर होऊन गेला रस्त्यातनीच, थोडंसं सामान घ्यायचं होतं तर मग घेत बसलो तर उशीरच झाला. टाक बाई आता उर्मिला टाक, आता बाई आली ना आता टाक पाण्यात नाही बाबूले. हो आई टाकतो. बाई ठेवा ना नाव, आत्याचाच मान असते, आत्याच नाव ठेवत असते, ठेवा नाव, बाबूचं नाव ठेवा, पाच नाव ठेवा कोणतेही चांगले. हां ठेव बाई पाच नाव ठेव. ठेवतो मग मी पाच नाव. आई हो ना ठेव ना माय ठेव. विराट, विक्रम, विराज, वीर. बाई ववून नाव ठेवशील, ववून व आलेला आहे बाबूचा आपला कुंडलीत व निघालेला आहे, तर ववून नाव ठेवशील. हो आई ववूनच ठेवतो. विराज, विक्रम, विवांश, विजय, विकास.
आई माय बाई, नाव तर मस्त ठेवले हो आत्यानं. विवांश नाव आवडलं बाई मला, विवांश नाव मस्त आहे.
हा व नवीन नाव आहे, मस्त नाव आहे. हं, चला आता सारे बाया नाव ठेवून घ्या बाळाचं. आता तर ठेवलं मानाचं नाव. अं, मी ठेवतो राहुल, मी ठेवतो शुभम, मी ठेवतो अमन.
मी तर कृष्णा नाव ठेवतो बाई, कृष्णा मस्त नाव वाटतं मला. मी ठेवतो कृष्णा.
मी ठेवतो अतुल.
अं, मी ठेवतो अभिषेक.
अं, पोराच्या मायला तर ठेवू द्या माय नाव.
मी नाव ठेवतो कृषू.
ऐ माय बाई, कृषू नाव बी मस्त आहे हो, कृषू मस्त नाव आहे. ऐ माय बाई, सराईनं नाव ठेवले, आजीनं नावच नाही ठेवलं. शांताबाई तू बी ठेव ना नाव. ऐ माय बाई, सराईने तर मस्त मस्त नाव ठेवले. अं, मी काय ठेवू माय? ठेव ना माय, मान असते, ठेव ना तुझ्या मनानं जे नाव ठेवायचं आहे ते. अं, मी नाव ठेवतो मग रणबीर. ऐ माय बाई, आता मस्त नाव ठेवलं हो, रणबीर. चला माय, झालं आता नामकरण झालं, मनाताचं नाव ठेवलं माय, मस्त नाव ठेवले. प्रियंका हे घे, बाबूसाठी कपडे आणले मी ना, त्यासाठी साडी आणली आणि जवयासाठी कपडे आणले आणि बाबूसाठी भांड आणलं, कानातले आणले सोन्याचे. घे हे, घे गिफ्ट घे.
ताई कशाला आणलं? अं, राहू द्यायला पाहिजे होतं ना. अं, कायले आणलं?
नाही बाई, पहिलं बाळ आहे ना, घ्यास लागते. मी बाई नाव तुई, कोण मी नाही आणीन तर कोण आणीन माहिती त्यासाठी. घे. काऊन सोबत कविताला काऊन नाही आणलं? कविताला आणलं असतं आमच्या सराईची भेट झाली असती. नाही, तिला थोडं काम होतं म्हणून ते म्हणे मी येत नाही म्हणे, अं, म्हणून सविताला आणलं सोबत.
काऊन ताई, अं, बाप्पूले काऊन नाही आणलं? बाप्पूले आणायला पाहिजे होतं ना.
नाही हो बाई, आता दीपक आणि कविताच्या लग्नाच्या वेळेसच तर बाप्पून एक महिन्याची सुट्टी घेतली, म्हणून आता बाप्पूला काही सुट्टी नाही भेटली. तर मग मी ना म्हटलं राहू द्या, मी अं, कविताले नाही तर सविताले घेऊन चालली जाईन म्हटलं. कोण बाई, तुझ्या सासूबाईला काऊन नाही आणलं? अं, नाही आता उन्हाच्या नाही आल्या त्या, ऊन खूप आहे म्हणे म्हणून नाही आल्या. बरं बरं.
ताई आजचे दिवस मुक्काम करून जाशील मग?
नाही हो बाई, मुक्काम आणि गिक्काम कायचा मुक्काम नाही होत आता. बस आता दिलं बा बाळाला, आता दिलं सर्व झालं, आता झालं नावही ठेवलं, आता काय राहा लागते, निघतो आम्ही. नाही हो बाई सुप्रिया, जेवण करून जाशील ना? हां जेवण करून जाशील, तशी नको जाऊ. अं, बरं ठीक आहे, आता जेवण करून जाऊ आम्ही. प्रियंका हे घे बाई कपडे.
ताई कायले केलं एवढं, काय गरज होती, राहू द्यायला पाहिजे होतं.
नाही हो बाई, म, माझ्या कर्तव्यच आहे, मोठी बहीण मी तुझी, मला करायचंच होतं. चला आता सऱ्याजणी संगमंग जेवण करून घेऊ. हो हो चला चला.